निवृत्त शिक्षिकेसह बुधगावमधील लोकांना तासगावमधील एजंटनं आरडीसाठी सोने खरेदी आणि शेअर खरेदीच्या नावाखाली एक लाख सहासष्ट हजार तीनशे रुपयांना गंडा घातल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी कमल सज्जन पाटील वय सदुसष्ट राहणार बुधगाव यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून ब्रह्मदेव दिगंबर पवार राहणार सिद्धेश्वर कॉलनी तासगाव याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी या सेवानिवृत्त शिक्षिका असून संशयित हा एजंट आहे. चौदा मार्च दोन हजार वीस पासून ते दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार वीस पर्यंत संशयित आरोपी ब्रह्मदेव पवार यानं फिर्यादी आणि इतर लोकांचे पैसे वारंवार आरडीसाठी सोने खरेदी करण्यासाठी आणि शेअर्स खरेदी करण्याची भूलताप मारून एक लाख सहासष्ट हजार तीनशे रुपये घेऊन सर्वांची फसवणूक केलेली आहे. संशयित एजंट ब्रह्मदेव पवार यांनी फिर्यादी यांनी भरलेल्या रकमेबाबत पैसे भरलेल्या पावत्या आणि पैसे परत मागितले असता त्यांनी देण्यास टाळाटाळ करून फिर्यादी आणि इतर लोकांची आजपर्यंत फसवणूक केलेली आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीनं सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात एजंट ब्रह्मदेव पवार याच्या विरोधात तक्रार दिली असून पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.